आज माऊली चौक या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे लाडके उमेदवार आमदार रामभाऊ सातपुते यांच्या कॉर्नर बैठकीसाठी माऊली चौकातील मातंग वस्ती असेल, होलार वस्ती असेल, वडर गल्ली असेल, त्यानंतर आराधी वस्ती असेल आणि कोळी गल्ली या सर्वच ठिकाणावरून आलेल्या सर्व मान्यवरांचा मी मनापासून आभार मानतो. आणि या बैठकीसाठी उपस्थित असलेले आमचे संदीप भैया पाटील, त्यानंतर रणजित सिंह लोंढे, त्यानंतर सनी भैया, वैभव जानकर, धनाजी देवकर आणि या ठिकाणी जमलेले सर्वच मान्यवर. आमदार साहेब, मी तुम्हाला सांगतो की लोक एवढे प्रामाणिक आहेत. त्यात वडर समाज आहे, मातंग समाज आहे, होलार समाज आहे, कोळी समाज आहे, आराधी समाज आहे, हे सर्वच लोक की ह्या लोकांनी मला मोजून आठ दिवसामध्ये इथून नगरसेवक केलं. माझा इथं एवढा काहीच संबंध नव्हता, पण ही सर्व लोक इतकी प्रामाणिक आहेत की ताकदीने माझ्या पाठीमाग खंबीर उभं राहिले आणि मला आठ दिवसामध्ये इथून नगरसेवक करून नगराध्यक्ष झालो. तर मला आपल्या सर्वांना या निमित्ताने एवढं सांगायचं आहे की कामाच्या माणसाला निवडून देऊया, कारण या पाच वर्षामध्ये आमदार राम सातपुते साहेबांनी माळशिरस तालुक्यामध्ये एवढं मोठं काम केलंय की कधी कुणाला जात विचारले नाही, कधी कुणाला पक्ष विचारला नाही, कधी कुणाला तू कुठले कुठून आलाय, तू कुणाची शिफारस का आणली नाही, कुणाचं पत्र आणलं नाही, असं कधी विचारलं नाही. आणि आपले आमदार राम सातपुते हे काय फार मोठ्या कुटुंबातून आले, त्यांचा राजकीय इतिहास फार मोठा आहे असं काही नाही. रामभाऊ सातपुते साहेब तुमच्या आपल्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातून आलेले एक पोरगा आहे आणि त्यांचा इतिहास काय फार वेगळा नाही, आपल्यापेक्षा वेगळा नाही. म्हणजे एका ऊसतोड कामगाराच्या आई वडिलांचा तो मुलगा आहे, म्हणजे त्यांना सगळ्या गोष्टीची जाण आहे, त्यांना परिस्थितीची जाण आहे. की काय एकदम असं कुठं मुंबईत राहिले तर दिल्लीतून आले तर असलं काही प्रकार नाही. त्यामुळं आपण निवडून देताना चांगल्या माणसाला निवडून देऊया. आणि माळशिरस नगरपालिकेच्या माध्यमातून जर आपल्याला सांगायचं झालं तर राम सातपुते साहेबांनी जवळपास दोनशे कोटी रुपये माळशिरसला दिलेत. आचारसंहिता सुरू व्हायच्या आदल्या दिवशी पाणी, आता ह्या आपल्या भागामध्ये सुद्धा पाण्याची समस्या आहे, तर आमदार राम सातपुते साहेबांना बऱ्याच वेळा आपण ती पाण्याची समस्या त्यांच्या कानावर घातली होती. तर त्यांनी स्वतः पाठपुरावा करून देवेंद्र फडणवीस साहेबांकडे जाऊन माळशिरस नगरपालिकेसाठी दीडशे कोटी रुपये पाणी पुरवठ्याची स्कीम आचारसंहितेच्या आदल्या दिवशी मंजूर केली आहे आणि आपल्या नगरपालिकेच्या अकाउंटवरती पैसे आलेत. नगरपालिकेच्या अकाउंटवरती पैसे जमा झाले, फक्त आचारसंहितेमुळे टेंडर करता आलं नाही. तर आपण आता ही आचारसंहिता संपली की दुसऱ्याच दिवशी आपण त्याचा भूमिपूजन सोहळा मोठा घेतोय. तर आणि नगरपंचायत हद्दीमध्ये रस्ते असतील, लाईट असेल, आता ह्या आपल्या दोन्ही गल्ल्यांमध्ये जी लाईट दिसते, तीन चार गल्ल्यांमध्ये जी लाईट दिसते सगळी लाईट आपल्याला एलईडी हायमास्ट आपल्याला आमदार राम सातपुते साहेबांच्या फंडातून मिळाले, रस्ते मिळाले.
ह्याच्यामध्ये कोल्हार वस्तीमध्ये एक सभा मंडप दिला, त्याचं आपण समाज मंदिरामध्ये रूपांतर केलं. समोरच्या वडर गल्ली हिराचंद काका नगरमध्ये एक जुना मंदिर होतं, त्या सर्वांची मागणी होती ती मंदिर आपल्याला करून द्या. निवडणुकीमध्ये आपणही त्या लोकांना शब्द दिला होता. पण त्या ठिकाणी सुद्धा आपण पंचवीस लाख रुपयाचं एकदम सुंदर मंदिर बांधून दिलंय. त्या हे सगळं आपण आमदार सातपुते साहेबांच्या माध्यमातून ही सर्व काम आपल्याला करता आली. आपल्याकडे अजून अडीच वर्ष शिल्लक आहेत, तर आपल्या वार्डाचा, आपल्या शहराचा विकास करायला आपल्याकडे अडीच वर्ष शिल्लक आहेत. त्यासाठी आपलं वर कोणतरी पाहिजे, आपलं ऐकून घेणार आहे, म्हणून साठी आपल्याला आमदार राम सातपुते साहेबांना निवडून द्यायचं आहे. तर मी आपल्याला आता आमदार साहेब यादी वाचून दाखवतील काय काय कामं केली आणि नवीन काम अजून त्यात ऍड केली नाहीत. अजून पण आपल्याकडे बरेचसे पैसे येऊन पडलेत, पण ते यादीमध्ये अजून कामं घेतली नाहीत. तर मी आपल्याला सर्वांना विनंती करतो, ज्या ताकदीने तुम्ही मला एका आठ दिवसामध्ये जसं या प्रभागातून नगरसेवक केलं, माळशिरस मधून नगराध्यक्ष केलं, त्याच ताकदीने आपण सर्वांनी येत्या वीस तारखेला कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आमदार राम सातपुते साहेबांना जास्तीत जास्त मताने विजय करावं ही सर्वांना मनापासून विनंती करतो. आणि आपली आपण जर भाजपला मतदान नाही केलं आणि भाजपचा आमदार नाही निवडून आला तर तुम्हाला मी सांगतो, आपली लाडकी बहीण योजना समोरच्या तुतारीवाल्यांनी सांगितलं की आमचं सरकार आलं की आम्ही ती योजना बंद करू, तर ही योजना आपल्याला बंद होऊ द्यायची का सांगा? ही योजना चालू ठेवायची असेल तर आपल्याला कमळाला मतदान करावं लागेल, राम सातपुते साहेबांना निवडून द्यावं लागेल. हे सर्वांनी लक्षात घ्या. आणि या येत्या वीस तारखेला मतदानाला गेल्यानंतर त्या मशीनमध्ये दोन नंबरला कमळाचं चिन्ह आहे, तर दोन नंबरचं बटन दाबून, कमळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आमदार राम राम सातपुते साहेबांना जास्तीत जास्त मताने विजय करावा असं मी आपल्याला सर्वांना विनंती करतो. आणि मी